नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना डाळिंब लागवड करायची आहे तर डाळिंबाचं प्रॉपर नियोजन कसं असायला पाहिजे, डाळिंबासाठी जमीन कोणती असली पाहिजे, डाळिंबाचा बहार हा आपण किती महिन्यामध्ये पकडू शकतो, जेणेकरून सध्या डाळिंबाला चांगले मार्केट आहे, चांगले रेट आहे आणि याच्यामध्ये जर मातीशी चांगल्या प्रकारे जर आपण जर झुंज दिली तर निश्चितच डाळिंब आपल्याला मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. आता आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि यांनी जो बहार पकडलेला आहे तो किती महिन्यामध्ये पकडलेला आहे, त्याचबरोबर त्यांची मातीची झुंज कशी चालू आहे आणि डाळिंब हे एकदम उत्तम आहेत, तर हे सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपण प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ. भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी देवदास आवारे, खेरडा. सर्वप्रथम मी कृषी गाथाचे संचालक सुरेशजी पोकळे आमच्या शेताला भेट दिल्याबद्दल मी माझ्या परिवाराकडून त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद. आपला जो डाळिंबाचा जो पिरियड असतो तर तो साधारण किती महिन्याचा असतो?
डाळिंबाचा पिरियड हा शक्यतो अठरा महिन्याच्या नंतर हा डाळिंब बाग धरायला पाहिजे, पण आपल्याकडं काम करण्याची जिद्द आणि चिकाटी असेल तर आपण तेरा महिन्याच्या नंतर सुद्धा धरू शकतो. हेच माझ्या शेतामध्ये हे उदाहरण आहे की मी हा बाग तेरा महिन्याचा असताना बहार धरलेला आहे. हे पर सर्वप्रथम पहिलं पाणी सहा फेब्रुवारीचं आहे.
आता आपल्याला जर डाळिंब लागवड करायची असेल तर याच्यामध्ये मुख्यतः जमीन कशी असली पाहिजे जेणेकरून शेतकरी मालाला भाव चांगला आहे किंवा डाळिंबाला भाव चांगले भेटतात म्हणून कोणत्या शेतामध्ये लागवड केली पाहिजे? कारण एकदा डाळिंबाची लागवड झाल्यानंतर जर जमीन भारी असेल तर त्या ठिकाणी डाळिंबाचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर याच्यासाठी जमिनीचा प्रकार हा खूप महत्त्वाचा आहे. तर आपला प्रकार कसा आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याने कोणत्या जमिनीमध्ये लागवड करू नये हा एक सल्ला आहे.
शक्यतो डाळिंबाची जमीन निवडत असताना जमीन ही मुरमाट आणि निचरा होणारी पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये पाणी शक्यतो साचलं नाही पाहिजे.
बरोबर,
पाणी साचल्याच्या नंतर आपल्याला भविष्यात मर रोग येणे किंवा फायटोथोरा यासारख्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो.
प्रादुर्भाव बरोबर.
आणि काळीच्या जमिनीत डाळिंब येत नाही असं मी म्हणू शकत नाही, परंतु आपली जमीन किती पर्यंत पाण्याची निचरा करू शकते.
बरोबर, बरोबर.
शक्यतो मुरमाड जमीन असेल तर जो येणारा नफा आहे आपल्या खिशातच राहील असं याच्यातून सांगतो.
बरोबर. आता याच्यामध्ये आपल्या डाळिंबाला तुम्ही तेरा महिन्यामध्येच पकडलेलं आहे. साधारण डाळिंबाचा कालावधी हा अठरा महिन्याच्या पुढे असतो, परंतु योग्य नियोजन आता शेतकऱ्यांना याच्यामध्ये खर्च किती लागू शकतो आणि त्याचमध्ये काय काय प्रॉब्लेमला सामोरं जावं लागू शकतं?
हो. सर्वप्रथम डाळिंबामध्ये मर रोगाला जादा सामोरं जावं लागतं.
हा सामोरं
दुसरा एक पिन होल बोरर आहे, की सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आलं बाबा तेल्या हा रोग चांगला आहे, परंतु हा पिनहोल बोरर रोग शक्यतो यायला नाही पाहिजे. पण जर तुम्हाला रोग येण्याचं नाही येऊन द्यायचं नसेल तर तुम्हाला मर रोग यायचा येऊन द्यायचा नसेल, पौर्णिमाला एक औषध आहे आणि आमोशाला आहे. पौर्णिमाला आहे तुम्ही लान्स प्रो सोडू शकता, अर्धा ग्रॅम पर लिटर एकरी अर्धा अर्धा किलो, आणि आमोशाला सोडू शकता तुम्ही फोर्टीन रिच. आणि जर आपल्याला आपल्या झाडाची कॅनोपी सशक्त ठेवायचा असेल तर दर आठवड्याला वेना न्यूट्रीमिक्सचा वापर तुम्ही अवश्य करायला पाहिजे.
बरोबर. आता याच्यामध्ये आता या डाळिंबाचं पीक करत असताना आता साधारणतः एकरी आपल्याला डाळिंब हार्वेस्टिंग होईपर्यंत आपल्याला किती खर्च लागू शकतो?
विषय खर्चाचा असा आहे की तुमचं वातावरण बदललं तर तुम्हाला खर्च कमी जादा होऊ शकतो, परंतु समजा वातावरण चांगलं राहिलं आणि त्याला समजा फूट चांगली झाली तर तुम्हाला समजा एक लाख रुपयाच्या ऐंशी हजार ते एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येऊ शकतो मिनिमम.
बरोबर आहे. याच्यासाठी जे महत्वाचं असतं ते म्हणजे मनुष्यबळ, आणि मनुष्यबळ जर आपल्याकडे कमी असेल तर आपण डाळिंब लागवड करू शकतो का, हा एक प्रश्न.
विषय तसा नाही. आता तुम्हाला करण्याची जिद्द आणि चिकाटी असेल तर तुम्ही दोघं नवरा बायको सुद्धा ही डाळिंब शेती हँडल करू शकता, परंतु तुमच्या घरात माणसं असेल तर चांगली गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
याचा कसा विषय, दर पंधरा दिवसाला याची टॉपिंग करणं आवश्यक असते. टॉपिंग केल्याचे फायदे काय होते बुवा, झाड रुंद होतं, थांबतं, बंद होतं, त्यांना फांत्याचं फांत्यात ताकद येते.
बरोबर. मित्रांनो, हा डाळिंब बगीचा जवळजवळ आता टोटल किती महिने झाले डाळिंबाचे?
अठरा महिने.
अठरा महिन्याचा बगीचा आहे. याच्यामध्ये तेरा महिन्यानंतर छाटणी करून बगीचा हा बहार पाहायला पकडलेला आहे. तसं पाहिलं तर अठरा महिन्यानंतर बहार पकडलेला चांगला असतो, परंतु डाळिंबाची एकंदरीत वाढ बघता, ग्रोथ बघता त्या जे आवारे भाऊ आहेत तर यांनी काय केलेले की तेरा महिन्यामध्येच बगीचा पकडलेला आहे. आणि याच्यावरती माल सुद्धा तुम्ही बघू शकता की जवळजवळ प्रति झाडाला आता तुमच्या अंदाजानुसार किती माल असेल?
आता याला वीस किलो ते अठरा किलो माल निघेल अशी मला अपेक्षा आहे. सर्व शेतकऱ्यांना मी एकच विनंती करतो की आपल्याला डाळिंब मध्ये सक्सेस व्हायचं असेल आणि आल्याला नफा हा आपल्या खिशात ठेवायचा असेल तर डाळिंब रत्न बीटी गोरे सर यांचं मार्गदर्शन तुम्ही अवश्य घ्या. त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांना अवश्य भेट द्या, हेच या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर काही समस्या असतील डाळिंब बागामध्ये आणि डाळिंब बाग करत असताना खूप प्रॉब्लेम क्रिएट करावे लागू शकतात आणि त्याच्यामध्ये वातावरण बदलले की फवारणी आपल्याला आवश्यक असतात. तर तुम्हाला जर जास्तीत जास्त जर अडचणी येत असतील तर माननीय बी टी गोरे सर यांचं सुद्धा मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. कारण भाऊनं सांगितल्याप्रमाणे आता या ठिकाणी त्या हे सुद्धा त्यांचं मार्गदर्शन घेऊनच हा बगीचा करतायत. परंतु शेतकऱ्यांना जी नवनवीन माहिती असते, तर आपण मोसंबीवरती काम करतोय, परंतु डाळिंबामध्ये काम करत असताना थोड्याशा अडचणी येतच असतात आणि त्याच्यामध्ये जर जास्तीत जास्त अडचणी तुम्हाला येत असतील तर ते म्हणल्याप्रमाणे तुम्ही गोरे सरांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी डाळिंबावरती सोल्युशन काढू शकता आणि तुमचा मालही चांगला आणू शकता. मित्रांनो, बरं एक शेवटचा प्रश्न असा आहे की जे शेतकरी आहेत डाळिंब पीक करणारे किंवा डाळिंबाचं उत्पन्न घेणारे, तर यांना तुम्ही काय सांगता नेमकं?
त्यांना एकच सांगू इच्छितो की की तुम्ही ह्या डाळिंबाची शेती करायचं असेल तर सातत्य ठेवा, त्याचं एक शेड्यूल तयार करा. आपल्याला पौर्णिमाला कोणतं औषध आहे, आमोशाला कोणतं औषध आहे, किंवा आपल्या झाडावर मर रोग आला, मर रोग आल्याच्या नंतर त्याला ड्रिचिंग असतात तीन सहा नऊ बारा ह्या ड्रिचिंग असतात. पहिली ड्रिचिंग तुम्हाला मी सांगितो की हमला आणि बाविस्टीन घेऊ शकता. हमलाचं प्रमाण तुम्ही तीन ग्रॅम पर लिटर व टिल्ट एक ग्रॅ एक ग्रॅम पर लिटर तुम्ही घेऊ शकता की पुढं चालून आपल्याला मर रोगातून आपल्याला वाचता येतं.
चालतंय, खूप मोलाची माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद भाऊ. आणि तुम्ही पण डाळिंब जर करत असाल तर जमीन निवडताना प्रॉपर जमीन ही निचऱ्याची असणं गरजेचं आहे. हलक्या जमिनीमध्ये डाळिंबाचं पीक एकदम उत्तमरित्या येतं. त्याचबरोबर भारी जमीन जर असेल आणि जास्त पाऊस झाला तर त्या ठिकाणी जे आपली डाळिंब असतात तर ती बॉईल होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळेच कुठंतरी भारी जमिनीमध्ये डाळिंब हे सक्सेस होत नाहीत. आणि हलकी जमीन, निचरा करणारी जमीन जर असेल तर चांगल्यापैकी आपण डाळिंबाचं उत्पन्न काढू शकतो आणि एक एकरमध्ये सुद्धा आपण आठ आठ दहा दहा लाखापर्यंत उत्पन्न डाळिंबाचं घेऊ शकतो. मित्रांनो, तुमची करण्याची तयारी असेल आणि मातीशी झुंज देण्याची तयारी जर असेल तर या ठिकाणी अशक्य काहीच नाही, फक्त कष्टाला प्राधान्य द्यावं लागेल आणि इकडं तिकडं न हिंडता आपल्या शेतामध्येच पूर्णपणे शंभर टक्के लक्ष देणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र या ठिकाणी नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.